शंभर फुटी रोडवर असणाऱ्या बभान हॉस्पिटलसमोर रोड क्रॉस करणाऱ्या तरुणीला भरधाव स्पोर्ट्स बाईकने जोराची धडक दिली. या अपघातात महाविद्यालयीन तरुणी गंभीर जखमी झाली असून सदरचा अपघात हा शनिवार दिनांक नऊ जून रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी सानिका हनुमंत निकम वय वर्ष एकवीस राहणार आरवडे तालुका तासगाव या तरुणीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सानिका निकम ही तरुणी कुटुंबियांसह तासगाव तालुक्यातील आरेवाडी गावामध्ये राहते. शनिवार दिनांक नऊ जून रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास सानिका शहरातील शंभर फुटी रोडवर असणाऱ्या बभान हॉस्पिटलसमोर रस्ता क्रॉस करून निघाली होती. त्यावेळी पाठीमागून भरधाव वेगात एक तरुण के टी एम या स्पोर्ट्स बाईकवरून आला. त्याने सानिकाला जोराची धडक दिली. या अपघातात सानिका निकम या गंभीर जखमी झाल्या. अपघातानंतर दुचाकीस्वारांनी कोणतीही मदत न करता तेथून पळ काढला. या अपघातानंतर सानिका निकम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या ठिकाणी उपचार केल्यानंतर सानिका यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात दुचाकीस्वाराविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.